नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण शेगावच्या गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये दररोज महाप्रसादामध्ये असलेले खमंग आणि चविष्ट असे पिठले करणार आहोत. हे पिठलं खूपच झटपट आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर पिठलं करण्यासाठी इथे मी एक वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलं आहे. आता ज्या वाटीने आपण डाळीचं पीठ घेतलं आहे त्या वाटीने चार वाट्या पाणी या डाळीच्या पिठामध्ये घालायचं आहे, म्हणजे बेसनाच्या चारपट पाणी आपल्याला पिठलं करण्यासाठी लागणार आहे. तर चार वाट्या पाणी या बेसन पिठामध्ये घातल्यानंतर आता या पाण्यामध्ये हे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काहीच नाही राहिल्या पाहिजे अशा पद्धतीने. तर बघा, या पाण्यामध्ये हे डाळीचं पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीचं पातळसर असं मिश्रण आपलं इथे तयार आहे. तर पिठलं करण्यासाठी या पातेल्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. पिठलं करण्यासाठी जास्त तेलसुद्धा घालायचं नाही किंवा खूप जास्त साहित्यसुद्धा आपल्याला लागणार नाही. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा छोटा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी दोन्हीही व्यवस्थित तडतडल्या की याच्यामध्ये इथे मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. तर आता ही पेस्ट याच्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायची आहे, हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर बघा, लसूण हिरवी मिरचीची पेस्ट व्यवस्थित अशी परतून झाली की आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक अर्धा छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. हे पिठलं आपल्याला मस्त झणझणीत असं करायचं आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये दोन हिरवी मिरची आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण तयार केलेलं जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. वरतून पाणी वगैरे घालण्याची काहीच आवश्यकता नाही. आणि तुम्हाला जर याच्यापेक्षाही पातळसर पिठलं हवं असेल तर मग थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता इथे मी मेथीची थोडीशी बारीक कापून घेतलेली पाने घातली आहेत. तुम्ही याच्यामध्ये मेथीची पाने किंवा पालकाची पाने टाकू शकता, पण अगदी थोडीशी घालायची आहेत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीडियम गॅसवर सतत हे पिठलं आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. पिठल्याला जर आपण ढवळणे सोडून दिलं तर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर हे पिठलं घट्टसर होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. बघा, या पिठल्यामध्ये खूप जास्त साहित्य घालण्याची आवश्यकता नाही किंवा कांदा वगैरे काहीच आपण घातलेलं नाही. जसं शेगावच्या मंदिरामध्ये पिठलं केलं जाते त्याच पद्धतीचं पिठलं आपण इथे करत आहोत. तर बघा, सतत ढवळत ढवळत अशा पद्धतीचं घट्टसर असं हे आपलं पिठलं झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं पिठलं घट्टसर होत आलं की आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटे या पिठल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
याच्यावरती झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवर पाच मिनिट या पिठल्याला आपण वाफ काढून घेणार आहोत. तर बघा, स्लो गॅसवरती पाच मिनिटे या पिठल्याला मी वाफ काढून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं पिठलं खूप मस्त असं शिजलेलं आहे. पिठलं अशा पद्धतीचं चटचट असं शिजायला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता पिठलं खूपच मस्त शिजलेलं आहे आणि जास्त घट्टसुद्धा झालेलं नाही. अगदी मंदिरामध्ये असते त्याच पद्धतीचं पिठलं आपलं इथे झालेलं आहे. तर पिठलं अशा पद्धतीने व्यवस्थित शिजलं की गॅस बंद करायचा आहे आणि पिठल्याची थोडीशी वाफ निघून गेली की याच्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. खूप जास्तसुद्धा घालायची नाही, अगदी थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. आणि बघा इथे तयार आहे आपलं खूपच कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये शेगावच्या मंदिरामध्ये असलेलं खमंग आणि चविष्ट असं पिठलं. हे पिठलं तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.